नमस्कार मित्रांनो, JOB ALERT आपल्या चॅनलवरती आपलं स्वागत आहे. पंजाब नॅशनल बँकेमध्ये भरती निघालेली आहे. शिकाऊ उमेदवार ह्या पदासाठी भरती होणार आहे. दोन हजार सातशे जागेसाठी भरती केली जाणार आहे. मोठी भरती आहे. कोणत्याही शाखेचा पदवीधर उमेदवार, ग्रॅज्युएट झालेला उमेदवार ह्या पदासाठी अप्लाय करू शकतो. तुम्ही जर महाराष्ट्रासाठी अप्लाय करत असाल तर तुम्हाला मराठी भाषेचं ज्ञान आवश्यक आहे. भरतीबाबत आपण सविस्तर जाणून घेऊया. Punjab National Bank Human Resource Divisions. आता कोणत्या पदासाठी आणि किती जागा असणार? तर पंजाब नॅशनल बँक पद असणार आहे शिकाऊ उमेदवार, एकूण जागा असणार आहे दोन हजार सातशे. आता रजिस्ट्रेशन कधी चालू झालेलं आहे? ऑन रजि ऑनलाईन रजिस्ट्रेशन्स ऑफ ॲप्लिकेशन तीस जूनपासून ॲप्लिकेशन करणं चालू झालेलं आहे. शेवटची तारीख असणार आहे चौदा जुलैपर्यंत तुम्ही ते अप्लाय करू शकतात. आणि ऑनलाईन एक्झामिनेशन कधी असणार आहे? तर ऑनलाईन एक्झाम डेट असणार आहे अठ्ठावीस जुलैला तुमची इथे एक्झाम होऊ शकते. त्याचबरोबर ॲप्लिकेशन कसं करायचं आहे? तर candidate are required requested to apply online through website W W dot P N B India dot in slash recruitment. ह्या वेबसाईटची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तुम्ही डिटेल ॲडव्हर्टायझिंग रीड करून अप्लाय करू शकता. आता अप्लाय करण्यासाठी काय डॉक्युमेंट्स असणार आहे, कुठले कागदपत्र लागणार आहे? तर following documents are required to be kept ready. पहिलं आहे आधार कार्ड असणं गरजेचं आहे. Verify personal email I D तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. Mobile number, passport size photo आणि क्वालिफाईड डिग्री म्हणजे पदवी पास असणं गरजेचं आहे. तसं प्रमाणपत्र तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. महाराष्ट्रात किती जागा असणार आहे? तर सिटी वाईज जागा दिलेली आहे. पहिले जे कोल्हापूर असणार आहे सात जागा, मुंबई शहर मुंबई सिटी त्रेचाळीस जागा असणार आहे, मुंबई वेस्टर्न मुंबई पश्चिमसाठी चौतीस जागा, नागपूरसाठी आठ जागा, नाशिकसाठी चौदा जागा, पुणेसाठी सतरा जागा आणि ठाण्यासाठी बावीस जागेसाठी भरती केलेली जाणार आहे. महाराष्ट्रामध्ये एवढ्या जागा ह्या शहरामध्ये दिलेल्या आहेत. आता हे शिकाऊ पद आहे, तर ट्रेनिंग पिरियड किती असणार आहे? तर total duration of the training will be one year. एका वर्षाचा ट्रेनिंग पिरियड हा असणार आहे तुमचा इथे. आणि तुम्हाला ड्युरिंग ट्रेनिंग तुम्हाला स्टायपेंड पण मिळू शकतो. तर स्टायपेंड किती असणार आहे? तर एरिया वाईज ब्रांच असणार आहे, त्यानुसार तुम्हाला इथे स्टायपेंड मिळू शकतो. जर तुमची ब्रांच ग्रामीण भागामध्ये असेल, रुरल किंवा सेमी अर्बन असेल तर तुम्हाला दहा हजार स्टायपेंड मिळू शकतो. अर्बन शहरी भागामध्ये असेल तर बारा हजार स्टायपेंड आणि मेट्रोपॉलिटन सिटी असेल तर महानगरामध्ये जर तुमची ब्रांच असेल तर तुम्हाला पंधरा हजार स्टायपेंड मिळू शकतो. आता ॲप्लिकेशन तर ऑनलाईनच करायचं आहे तुम्हाला, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. ॲडव्हर्टायझिंगची लिंक पण डिस्क्रिप्शनमध्ये आहे. डिटेल ॲडव्हर्टायझिंग रीड करून तुम्ही अप्लाय करू शकतो. एज लिमिट काय असणार आहे ह्या पदासाठी? तर एज लिमिट आहे मिनिमम वीस वर्ष आणि मॅक्झिमम अठ्ठावीस वर्ष एज लिमिट असणार आहे. आणि जे उमेदवार कॅन्डी रिझर्व कॅटेगरीमध्ये येतात अशा उमेदवारांना वयात सवलत देण्यात आलेली आहे. जसे एस सी एस टीला पाच वर्ष, ओ बी सीला तीन वर्ष आणि पी डब्ल्यू डी कॅन्डिडेटला दहा वर्ष वयात सवलत देण्यात आलेली आहे.
तुम्हाला असे जॉब ओरिएंटेड व्हिडिओ आपल्या चॅनलवरती मिळत राहतील. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.